पिझ्झा नाही देत.
झाडू कशाला घेते? बॅट आहे नाही तर नाही मारायचं, पप्पा आहे.
अन्वीला पिझ्झा नाही.
चुप म्हण. मम्मी आणती म्हण.
मम्मी आणती.
हा, माझी मम्मी आणती.
तू पण नको देऊ पिझ्झा, अन्वीला नाही देत. आपण आपण एक खातोय.
नाही, मी देतात. मी देते जुगडू तुला. <coughs> चुप बाईट म्हण.
चो.
मम्मीला सांगू?
आ.
मम्मीला नाव सांगू का म्हण त्याचं.
आ.
<laughs> आ? नाही दाखवत, सोड, जाऊ दे.
पिझ्झा खातोय मी.
अनु गल्ला.
पिझ्झा आहे माझ्याकडे.
गल्ला अनु गल्ला अनु गल्ला.
पिझ्झा दे.
नको पिझ्झा नाही.
आणि तुला नाही देत.
चांगलं नाही म्हणा. जा, मी पावभाजी खाल्ली म्हणा आता.
शौर्याला देतो. शौर्याला देतो मी पिझ्झा.
अनु त्याला म्हण मी पावभाजी खाल्ली.
ये ले. म्हणून शौर्य को देता हूँ पिझ्झा. ये ले शौर्य.
नाही, हातात काय नाही.
लिया शौर्य.
येडा बनवतोय तुला. <coughs> त्याला म्हणा मी पाय पावभाजी खाल्ली आता म्हण.
बॉय.
पाव भाजी खाल्ली मी.
पाव भाजी खाई मी.
तुला नाही.
तुला नाही.
हा, तुला नाही देत, जा.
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 माझी मम्मी
माझी मम्मी
केली होती.
केली.
हा.